श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि ढग कसे आलेले आहेत बघा. आता वळवाच्या पावसाला सुरुवात होणार, त्यामुळं रोज संध्याकाळी असं वातावरण होत आहे. असं वातावरण झालं की खूप छान वाटतं. आणि गुढीपाडवा झाला की असं वातावरण असतं बघा. कधी पाऊस येईल काय सांगता येत नाही. एक दोन वळवाचे पाऊस पडून गेलेले आहेत गुढीपाडव्याच्या आधीच. हे टायमिंग होतं ते संध्याकाळी मला वाटतं चार साडेचार वाजताचं टायमिंग होतं, त्यावेळेचं हे वातावरण आहे. आणि आपण आज रेसिपी बघणार आहे खोबऱ्याची वडी. त्यासाठी मी काय केलेलं आहे तर ओलं खोबरं चिरून घेतलेलं आहे. तुम्ही याची साल जरी काढून घेतला तरी चालतं. मी काय साल काढून घेत नाही, कारण माझं खोबरंच कसं होतं तर खूप कोवळं होतं, त्यामुळे मी काय साल काढून घेतली नाही. आणि खोबरं इथं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही खिसून जरी घेतला तरी पण चालेल, पण खिसल्यापेक्षा जे मिक्सरला आपण खोबरं बारीक करतो त्याची वडी कशी होते तर वडी थापताना खूप चांगली थापली जाते. आणि मी काय केलेलं आहे, एक बरोबर पातेलभर तो खीस होता बघा, त्याला मी थोडंसं कमी साखर घेतलेली आहे. इथे आपल्याला साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. असं का करायचं तर साखर जी वडीमध्ये कचकच लागते बघा ती लागत नाही. आणि साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि ढवळत राहायचा आहे. इथे आपल्याला एक तारे वगैरे पाक असा काहीही करायचा नाही, फक्त साखर विरघळली की त्यामध्ये थोडासा लिंबू पिळून घालायचा आहे, जेणेकरून जे साखरेचे कण असे दाताखाली लागतात बघा ते लागणार पण नाहीत आणि साखरेची जी घाण असते ती सुद्धा निघून जाते त्यासाठी. आणि पाक सुद्धा पुढे जात नाही, त्यामुळं काय करायचं तर आपण थोडासा लिंबू जरासाच घालायचा, एक अर्धा चमचा लिंबू घालायचा आहे आणि हलवत मात्र सारखं असं राहायचं आहे, जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं आहे. ही वडी तुम्ही पांढरी ठेवू शकता किंवा यामध्ये तुम्ही कलर सुद्धा घालू शकता. आता मी थोडासा लिंबू पिळून घेत आहे. तुम्ही कोणताही चॉकलेटी कलर घालू शकता. यामध्ये तुम्ही मिल्क पावडर सुद्धा घालू शकता किंवा आपली जी हे जी कस्टर्ड पावडर असेल किंवा आपली चॉकलेट तयार करण्यासाठी जी आपण पावडर वापरतो ती सुद्धा घातला तुम्ही तर खूप छान टेस्ट येते. यामध्ये रवा जरी घातला तुम्ही तरीसुद्धा वडीला म्हणजे जे स्ट्रक्चर असतं ते खूप छान येतं. आणि त्यानंतर मी काय केलं आहे, जो आपला खीस होता तो घातलेला आहे. खीस घातल्यानंतर सुद्धा गॅस एकदम मंदच ठेवायचा आहे, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही.
ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरच करायची आहे. पंधरा ते वीस मिनिटात तुमची वडी तयार होते आणि अगदी सिंपलच रेसिपी आहे. जिथं मी साखरेत पाणी घातलं तिथं दूध घातला तरीसुद्धा वडीला टेस्ट खूप चांगली येते. आणि थोडंसं म्हणजे घट्टपणा आल्यानंतर मी काय केलेलं आहे तर दोन चमचे कस्टर्ड पावडर वडीमध्ये मिक्स केलेले आहे. कस्टर्ड पावडरने काय होतं तर टेस्ट थोडी वडीला छान येते. इथे म्हणजे तूप जरी घातला वडीत तुम्ही तरीसुद्धा चालतं. मी तूप वगैरे काही घातलेलं नाही. तुपात जर तुम्ही खोबऱ्याचा खीस आधी भाजून घेतला आणि नंतर न तो पाकामध्ये टाकला तरीसुद्धा ती वडीसुद्धा खूप छान लागते. किंवा पार्ले बिस्किट असतात बघा, ते बिस्किटचा चुरा जरी करून तुम्ही त्यामध्ये घातला तरीसुद्धा वडी छान लागते. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला वडी करता येते आणि ही काय वडी बिघडत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं काय भिण्यासारखं काहीही कारण नाही. बिनधास्त ही वडी तुम्ही करू शकता. आणि बघू शकता तुम्ही आपलं मिश्रण जे आहे पूर्ण असं घट्ट झालेलं आहे आणि पाणी वगैरे सगळं त्यातलं आटलेलं आहे. आणखीन एक थोडा वेळच मी ठेवणार आहे आणि काय करणार, ताटाला तूप लावून मग त्यामध्ये ती वडी आपण थापून घ्यायची आहे. एकच नंबर वडी झालेली होती, पण वड्या कापलेल्या मला तुम्हाला दाखवायच्या म्हणजे शूट करायचंच राहून गेलं. गुढीपाडव्याला परत ज्या अमावस्या होती त्या अमावस्येला नारळ फोडलेले होते. मग ते कसं होतं, आमच्या इथं ऊन येत नाही त्यामुळे खराब होतात ते, त्यामुळे त्याचा वापर मी काय केलेला आहे तर खोबऱ्याची वडी केली की म्हटलं खातात. आमच्यात आता विकतची वडी आणून पाच रुपयाला एक मिळते, ती वडी आणून खातात, म्हणून मग मी घरच्या घरी केली. आणि मिश्रण आपलं कढई सोडायला लागलेलं आहे बघा, कढईला अजिबात चिटकत नाही. याचा अर्थ काय झालेला आहे तर आपलं मिश्रण आता थापण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने जर मिश्रण तुमचं कढई सोडायला लागलं की समजायचं आपलं म्हणजे मिश्रण तयार आहे. नाही आता आपण ती वडी थापून घेऊया. तुम्ही ताटामध्ये थापून घेऊ शकता किंवा डब्यामध्ये थापून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर ट्रे असेल केकचा वगैरे त्यामध्ये थापला तरीसुद्धा चालतं. इथं मी तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तूप जरी लावून घेतला तरीसुद्धा चालतं. मी थोड्या जाडच वड्या करणार आहे, कारण पातळ केल्या तरी बी खायच्याच आहेत आणि जाड केल्या तरी पण खायच्याच आहेत. ही प्लेट भरून माझं मिश्रण झालेलं बघा आणि तेवढ्या वड्या मी आता थापून घेते आणि कट करून घेते. तुमच्यासोबत त्या कट करायच्याच म्हणजे हे राहून गेलं शूट करायचं. आता थापायच्या आणि काय करायचं तर लगच्या लगेच त्याला चीर पाडून म्हणजे चाकूने अशा हे पाडून रेषा पाडून त्याच्या वड्या कट करायच्या आहेत आणि गार झाल्यानंतर मग वेगवेगळ्या त्या बाहेर काढायच्या आहेत. खूप छान वड्या होतात.
त्यानंतर भांड्याचा ढीग पडलेला तो सगळा उरकून घेतला, पटापटा भांडी घासून घेतली. सगळ्यात महत्त्वाचं आणि जे ज्यामुळे घर खूप अस्वच्छ दिसतं ते भांड्यांचं काम आहे बघा. भांडी जर व्यवस्थित घासलेली असेल तर घर आपलं खूप चकचकीत दिसतं. धुणं भांडी लोटून हे व्यवस्थित पाहिजे आणि घरात जी कपडे पडलेले असतात ती पण व्यवस्थित पाहिजे, नाहीतर खूप घरातनं सगळ्या पसारा पसारा आपल्याला दिसतो. जवळजवळ मला वाटते दोन जाळ्या भांडी मी घासलेली होती, कारण तेवढी पडलेलीच होती भांडी आणि दिवसभर मी घरात होते म्हणून घासायचं घासायचं म्हणून कंटाळा केला की मग भांड्यांचा असा ढीग पडतो. आणि भांडी घासायला अजिबात वेळ लागत नाही, पण त्या भांड्यांना बघूनच आपल्याला कंटाळा येतो की कधी घासायची एवढी भांडी, असा कंटाळा येतो. आणि मुलगी वगैरे असली की बरं असतं बघा, पडेल तसं पडेल तसं एक दोन भांडी मुलगी निदान घासून तर ठेवते, पण आपल्याला मुलगी नसली की एकट्याने सगळं करावं लागतं. मुलं पण करतात मदत, पण मुलांचं कसं एवढं लक्ष नसतं. मुलींचं कसं घरात बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असतं आणि जरी मम्मी बसली तरी पण मम्मी मी हे करते मी ते करते, आणि व्हिडिओ शूट करायचा, एडिट करायचा, परत शॉर्ट व्हिडिओ एडिट करायचं, त्या नादात घरची कामंसुद्धा राहून जातात. सग सगळंच होत नाही. दुकानात जायचं, परत घरातला स्वयंपाक, धुणं भांडी, देवपूजा आणि ते video editing, short video, long video सगळे टाकायचे, म्हणजे सगळा मग असा राडा पडतो. आणि त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. मी आता काय करत आहे तर तर्रीदार पोहे करत आहे. तर्रीदार पोहे म्हणजे कट असलेले आमटी आणि पोहे. आता येळवणीची आमटी अजून अजून आहे आमच्या घरामध्ये, तर आता मी पोहे करणार आणि त्याच्यासोबत येळवणीची आमटी असं खाणार आहे. तेल कडल्यानंतर मी शेंगदाणे घातलेले आहेत आणि शेंगदाणे चांगले कड कडकडीत असे झाल्यानंतर मग त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कांदा घातलेला आहे. आणि पोहे असं चाळणीमध्ये मी भिजवून ठेवते, कारण व्यवस्थित त्यात पाणी अजिबात राहत नाही. आणि त्या पोह्यामध्ये मीठ आणि साखर घातलेले आहे. साखर घालायची पोह्यामध्ये म्हणजे पोहे टेस्टला खूप चांगले लागतात. प्रत्येकांची करण्याची पद्धत वेगवेगळी आहे, पण आम्ही तर अशा पद्धतीनेच करतो. त्यानंतर कांदा चांगला भाजल्यानंतर मग मी फोडणीमध्ये काय घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि हळद तेलात चांगली परतून घ्यायची आणि मग जे आपले पोहे होते ते घालायचं. चवी आणि कोथिंबीर जर तुमच्याकडे असली तर कोथिंबीर तुम्ही घालू घालू शकता, कढीपत्ता घालू शकता. माझ्याकडे काय दोन्ही पण नव्हतं त्यामुळे मी काय घातलं नाही. आणि पोहे मात्र मंद गॅसवर चांगले तेलात भाजून घ्यायचे. जेवढे तुम्ही पोहे चांगले भाजून घ्याल तेवढे पोहे आपले चांगले लागतात, पण व्यवस्थित भाजले पाहिजेत, नाही तर एक एक जण कसं करतात लगेच हलवतात आणि गॅस बंद करतात. पण उशीरपर्यंत मंद गॅसवर पोहे चांगले भाजून घ्यायचे.
आज हे पण घरात होते. मग नाश्ता जरा केला की जेवणाला थोडा उशीर झाला तरी चालतो, म्हणून मग मी सकाळी भात झालेला आहे माझा, धुणं वगैरे झालेला आहे आणि आता पोहे करून घेते आणि त्यानंतर मग भाकरी आणि मटकीची आमटी करायची आहे. मटकीच्या आमटीसोबत सुद्धा पोहे खूप छान लागतात, पण आम आता माझ्याकडे येळवणीची आमटी होती म्हणून मी त्याचा वापर काय केला तर जे आपले तरीदार पोहे असतात ते खाण्यासाठी केला. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. कसं होतं व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं कमेंट करणं विसरून जातं, तर तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळं लाईक आणि कमेंट नक्की करत जावा आणि व्हिडिओ आवडला तरच कमेंट आणि लाईक करत जावा. लाईक करणं कमेंट करणं बिलकुल निशुल्क आहे, त्याला कोणतेही पैसे बसत नाही. सबस्क्राईब करायला सुद्धा कोणतेही पैसे बसत नाहीत. आणि व्हिडिओ आवडल्यास खरंच सबस्क्राईब करत जावा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची जी घंटी असते ती दाबायची. ती घंटी दाबल्यानंतर तीन ऑप्शन येतात तुम्हाला, त्यातील वरचा सगळ्यात ऑप्शन दाबायचा, म्हणजे मी जेवढे व्हिडिओ टाकत जाईन तेवढे तुमच्यापर्यंत सहजरित्या पोचले जातील. चला तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सगळ्यांनी पोहे खायला यायचं आहे.